रात्री जेवणामध्ये गरमागरम मस्त वाफाळलेला बेत केला. त्यासाठी गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक मळून घेतली. वाटणासाठी हिरवी मिरची, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घालून वाटण केलं. तुरीची डाळ शिजवून घेतली. फोडणीसाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्यानंतर बनवलेलं वाटण घातलं. हिंग, हळद घालून घेतली. चांगलं परतून घेतलं. शिजवलेली तुरीची डाळ घातली. गरजेनुसार पाणी घातलं. भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून वरण तयार केलं. हे वरण चार पाच मिनिट उकळतंय तोपर्यंत तयार कणकेमधून तीन पातळ एकदम अशा चपात्या लाटून घेतल्या. त्या हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या आणि उकळत्या वरणामध्ये एक एक कणकेचे तुकडे सोडून घ्यायचे. सात ते आठ मिनिट हे उकळून घ्यायचे. यामधली कणिकसुद्धा व्यवस्थित अशी शिजली जाते. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तयार झाले एकदम गरमागरम वाफाळत्या चकोल्या. थंडीमध्ये पावसामध्ये खायला चवीला अप्रतिम लागतात. मस्त अशी साजूक तुपाची धार घालायची आणि गरमागरम चकोल्या खाऊन घ्यायच्या. चकोल्यांना तुमच्याकडे काय म्हणतात हे सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो.